नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आपली कृष्णा आणि बाबा हे दोघे इकडे शहरामध्ये जी काही भाजी विकायची असते ती टेम्पोमध्ये घेऊन आलेले असतात आणि त्यावेळेस इकडे ही गौतमी म्हणजे पूजा आता ही ऑफिसमध्ये बसलेली असते. तर मंजू जी आहे ती मंजू या गौतमीला गौतमी गौतमी आवा असा आवाज देत असते आणि ऑफिसमधले बसलेली असते मंजू ही ती मंजू ही गौतमीला असा आवाज देत असते, परंतु गौतमीचं काही लक्ष नसतं, ती फक्त दुष्यंताचा विचार करत असते. तेवढ्यामध्ये आता मंजू पुन्हा या गौतमीला पूजा असं बोलतात. पूजा पटकन काय असं बोलते. त्यानंतर पूजा बोलते की काय झालं, तर मंजू बोलते की अगं तुझी बहीण मोबाईलवरती एस एम एस करून सांगितलं की तुझी जी बहीण कृष्ण आहे ना तिचं लग्न मोडलं आहे असंही मंजू जी आहे ती पूजाला सांगत असते. त्यावेळेस ती पूजा बोलते की तुला घरचे जे काही प्रॉब्लेम आहे ते ऑफिसमध्ये कशाला तुम्हाला सांगते, जोपर्यंत ती अपशकुनी झिपरी आमच्या घरातून जात नाही ना तोपर्यंत मी गावात पाय ठेवणार नाही, कारण ती माझी बहीण नाही, माझ्या बाबांनी तिला घरात आणलेलं आहे, फक्त तिच्यामुळे आमच्यावर खूप वाईट वेळ आलेली आहे असे पूजा जी आहे ती मंजूला सांगते लागते. त्यानंतर इकडे आपल्या बाबांनी तिला घरी कशा प्रकारे आणलं हे सुद्धा सर्व सांगत असते. आता ही पूजा बोलते की मला हे लवकरात लवकर गुंडगत श्रीमंत व्हावं व्हायचं आहे तोपर्यंत गावात जायचं नाही, पुन्हा आणि त्याच दिशेने पाहि पहिलं पाऊलचं पा मला टाकायचं आहे, ते मला खरोखर खूप चांगलं दिसतंय पुढचं असंही पूजा जेव्हा मंजूला सांगत असते तर मंजू बोलते की पूजा एक बोलू का, अगं दुष्यंत खूप जेलमध्ये मुलगा आहे, तो टिपिकली हजबंड होणार नाही, तुझ्या ज्या काही प्रेमाच्या व्याख्या आहे ना त्या व्याख्यात तो बसत नाही आहे, तुझ्याशी तो लग्न पण करणार नाही आहे, तुला तो कसं एक्सेप्ट करणार असं म्हण. पण ही मंजू जी आहे ना ती या पूजाला बोलत असते. तर पूजा बोलते की नाही काही जरी झालं तरी मला त्याच्याशी लग्न करायचं आहे, मी आता त्याला लवकरात लवकर प्रपोज करणार आहे. तेवढ्यामध्ये इकडेही मंजू बोलते की त्याला जर खरं सत्य समजलं तर काय, त्यावर पूजा बोलते की त्याला कोणी सांगणार हे सत्य आहे, जे सत्य आहे ते फक्त तुलाच माहिती आहे मंजू. मग मंजू तर त्याला सांगणार नाही हे पण मला माहिती आहे असं पण ही पूजा या मंजूला बोलत असते. पुढे मग तो ऑफिसमध्ये पूजा नाही म्हणायचं तर गौतमी म्हणायचं असं पण ही पूजा आता या मंजूला बोलते. तर मंजू हो असं बोलते. तेवढ्यात दुष्यंत तिथे येतो. दुष्यंत बोलतो की काय गप्पा सुरू आहे दोघींच्या. तेवढ्यामध्ये मंजू लगेच पटकन तिथून जाते. तेवढ्यामध्ये आता ही पूजा जी आहे ती आता या दुष्यंतकडे बघत राहते. त्यानंतर दुष्यंत बोलते की अगं तुझं लक्ष कुठं आहे, मी किती वेळचा बघतो तुझ्याकडे आणि तू का बोलायला तयार नाही. तेवढ्यामध्ये बोल बोल अरे मला काही नाही. तेवढ्यामध्ये इकडे दुष्यंत लगेच बोलतो की मला आज तुझ्याबरोबर कॉफी घ्यायला बाहेर जायचं आहे, येतेस का असं पण दुष्यंत या गौतमीला जेव्हा बोलत असतो त्या गौतमी बोलते की अरे माझं खूप कामे पडले आहे तसं म्हणून ते आपल्या खुर्चीवरती जाऊन बसते. त्यानंतर इकडे दुष्यंत लगेच बोलतो की जाऊ दे आपण कॉफी प्यायला नाही जाऊ तर लांब रूटला जाऊया असं पण इकडे दुष्यंत जेव्हा आता पूजाला बोलतो तर पूजा खूपच खुश होते. पूजा बोलते की काही प्रॉब्लेम नाही आहे, जाऊया आपण असं दुष्यंत आणि पूजा दोघे एकाच गाडीमध्ये बसून गप्पा मार तिकडे लॉग रूटला आलेले असतात. तिकडे बब्या आणि आपले कृष्ण हे दोघे गाडीमध्ये बसून इकडे शहराकडे येत असतात. तेवढ्यामध्ये आता ही जी काही पूजा आहे ती त्या दुष्यंतला बोलते की अरे मला एक म्हणायचं, एवढा पावसात मला खूप आईस्क्रीम खावायची वाटते रे. त्यावेळेस इकडे आता दुष्यंत आईस्क्रीम घेतो आणि ही जी काही कृष्ण आहे ही सुद्धा खूप खुश होऊन दुष्यंत बरोबर ती गाडीमध्ये बसून आईस्क्रीम खात असते. दुष्यंतच्या बोटाला थोडीशी आईस्क्रीम लागते. आता ही पूजा जी आहे ती आपल्या बोटाने ती आईस्क्रीम थोडीशी बाजूला पुसून सून घेते. तेवढ्यात आता इकडे कृष्णा जी आहे ती टेम्पोमध्ये पाठीमागे बसलेली असते आणि बब्या झोपलेला असतो. कृष्णा ही बब्याला बोलते की अरे बब्या बोल ना काहीतरी, आणि कृष्णा आता बब्याला उठवण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु बब्या काही उठायला तयार नसतो. कृष्णाला झोप येत नसते. इकडे ही पूजा जी आहे ती दुष्यंतच्या कडेच एकटक बघत राहते. दुष्यंत गाडी चालवत असतो. गाडीमध्ये कोण गाणी लावलेली असतात. त्यावेळेस आता दुष्यंत लगेच आता चालवत असताना ही पूजा जी आपली बोलते की आता हीच वेळ आहे याला प्रपोज करायची, चान्स तू झाला नको पूजा, असं मनातल्या मनात सांगते. त्यानंतर पूजा ही दुष्यंतला बोलते की मला ना तुझ्याशी बोलायचं आहे थोडंसं. तर दुष्यंत बोलतो की बोल की पूजा, काय बोलायचं आहे. नंतर ही पूजा लगेच बोलते की अरे मी डी मला तुझ्याशी बोलायचं थोडंसं. तेवढ्यामध्ये इकडे आता ही पूजा पुन्हा या दुष्यंतला I I म्हणत असते. आता दुष्यंत बोलतो बोलणार तेवढ्यामध्ये दुष्यंतचं लक्ष पूजाकडे असतं आणि हा जो काही आपला कृष्णाची गाडी ड्रायव्हर असतो तो पण टेम्पोहून समोर येत असतो. आता दोघांचं नेमकं गाडीच्या समोरासमोर धडक होणार. तेवढ्यामध्ये टेम्पो ड्रायव्हरवाल्यांनी ब्रेक दाबलेला असतो आणि दुष्यंत पण गाडीचा ब्रेक दाबतो, परंतु ज्या टेम्पोमध्ये ज्या पण गाडीचा ब्रेक दाबतो परंतु ज्या टेम्पोमध्ये काही भाज्या असतात त्या सर्व खाली सांडतात. तेवढ्यामध्ये आता कृष्णा आणि मम्या गाडीच्या खाली उतरतात. इकडे ही पूजा जी आहे ती पण गाडीच्या खाली उतरते. आता कृष्णाला पूजा बघते आणि पूजा आपल्या मनाशी अशी बोलते की ही तर कृष्णा आहे, ही तर कशी. आता पूजा पटकन गाडीच्या आड जाऊन लव लपते. तेवढ्यामध्ये कृष्णा आता दुष्यंत समोर येऊन उभी राहते. आता दुष्यंत थोडासा हसतो, कारण त्याच्या गाडी जी काही चिखलात फसलेली असते ती या मुलीनेच काढलेली असते हे दुष्यंतनं ओळखलेलं असतं. त्याची गाडी काढल्यावर याने आपल्या अंगावर चिखलाचं पाणी कसं उडवलं ते चांगलंच कृष्णाच्या मनामध्ये असतं. कृष्ण बोलतो की काय फुकट पाहू ना, त्या दिवशी माझ्या अंगावर पाणी उडवलं आणि निघून आली. तर आता दुष्यंत लगेच बोलतो की अहो असं काय बोलताय. तर हा बाबा लगेच त्या दुष्यंतला बोलतो की तुम्ही झाल्या रॉंग साईडने, आमच्या साईडची होती ती बरोबर होती, तुमची साईड चुकली असं पण इकडे बाब्या आता या दुष्यंतला बोलतो. तर दुष्यंत बोलतो की ठीक आहे, माझ्याकडून चूक झाली. त्यानंतर दुष्यंत त्या ड्रायव्हरला बोलतो की अरे तुला दिसत नाही का एवढी मोठी गाडी समोरून येत इथे डोळे झाकून गाडी चालवतोस का? तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की बुकाट पाहू ना, गलती तुमच्या आहे, ड्रायव्हरला बोलायचं काहीच काम नाही. पूजा तर गाडीच्या आड उभी राहून सर्व काही ऐकत असते. कृष्णा बोलते की आमचं खूप नुकसान झालंय, ते कोण भरून देणार? तर दुष्यंत बोलतो की नुकसान काही झालं नाही. तेवढ्यामध्ये कृष्ण बोलते की थांबा थांबा तुम्हाला दावते माझं नुकसान किती झालं असं असं म्हणत खाली जे काही भाज्या पडलेल्या असतात त्या सर्व एका टोपलीमध्ये कृष्णाही उचलून घेते आणि बोलते की दावतेच माझं काय नुकसान झालं. तेवढ्यामध्ये पूजा आपल्या डोक्याला हात लावते आणि बोलते की यार या डी सोबत ना ती काय बोलते, आता मला प्रपोज करायचं होतं डीला आणि ह्याचं काय मध्येच वेगळंच निघाला, आमच्यामध्ये आली झिपरी, असंही पूजा आपल्या मनाशी बोलत असते. त्यानंतर दुष्यंत गाडीजवळ उभा असतो. पूजा बघत असते. त्यानंतर कृष्ण आता त्या सर्व टोपल्यामध्ये भाज्या घेऊन येते आणि दुष्यंतला बोलते की बघ हे नुकसान झालं एवढं माझं. दुष्यंत लगेच आपल्या खिशामधून पाकिट काढतो आणि बोलतो की किती पैसे झाले तुमचे. तेवढ्यामध्ये मम्या बोलतो की सहाशे रुपये झालेत आमचे. तेवढ्यामध्ये दुष्यंत बोलतो की काय एवढे भाज्यांचे सातशे रुपये झाले का? त्यावर इकडे कृष्ण बोलते की गाडीच्या पाठीमागे चला, दावते मी तुम्हाला किती नुकसान झाले आहे. तेवढ्यामध्ये कृष्णा ते सर्व जेव्हा बोलत असते तेव्हा पूजा सर्व ऐकत असते. आता दुष्यंत आपल्या खिशातून दोन हजार रुपये काढतो आणि कृष्णाच्या हातात देतो. कृष्ण बोलते की अहो तुमच्या शहरातल्या मुलांना काय माहिती, आम्हाला रात्री दारे धरावं जावं लागतं. दारे धरणं म्हणजे माहिती आहे का काय असतं? शेतीला पाणी भरायला जाणं रात्रीच्या वेळी, त्याला दारे धरणं म्हणतात. असं कृष्णही दुष्यंतला बोलते. फेडता फेडता आमचं आयुष्य निघून चाललंय हो या शेतकऱ्याचे, तरी शेतकऱ्याचं मालामाल भाव मिळत नाही आणि आता तर तुम्ही माझं नुकसानच केलं. असं पण इकडे ही जी काही आपली कृष्ण आहे ती दुष्यंतला बोलत असते. बोला पटकन पैसे तुमचे एवढे जे काय आहे ना मला दिले त्यातील शंभर रुपये तुम्हाला मला मागे द्यायचे आहेत, माझं सण शंभर झाले आहे असं कृष्ण या दुष्यंतला बोलते. त्यानंतर इकडे आपले कृष्णा जी आहे ती बाब्याला विचारते की बाब्या म्हणजे किती रे तेवढ्या? तर ह्या जो काही आपल्या बाब्या आहे तर तो हळू सांगतो की अगं शंभर म्हणजे सतरा नोटा. तेवढ्यामध्ये इकडं कृष्णा बोलते की जेवढं आमचं नुकसान झालं तेवढे पैसे आम्हाला द्या, एक रुपयासुद्धा जास्त नको असे कृष्णा आता दुष्यंतला जेव्हा बोलते दुष्यंत बोलतो की एवढेच आहे माझ्याकडे, सुट्टे पैसे नाही. तेवढ इकडे कृष्णा ते सर्व पैसे हातात घेते. कृष्ण हे बाब्याला बोलते की जा जा एक हळदीची पिशवी घेऊन ये. त्यावर बाब्या आता हळदीची पिशवी आणण्यासाठी जातो. इकडे ही पूजा हळूहळू डोकावून बघत असते. त्यानंतर बाब्या ही ती हळदीची पिशवी घेऊन येतो आणि आपल्या दुष्यंतला बोलतो की ही आहे उरलेले पैशाची हळद आहे, एकदम प प्युअर हळद आहे ही. असं पण ही कृष्ण जी आहे ती दुष्यंतला बोलत आहे. आम्ही त्याला नाही ते कुणाचे पाच पैसेसुद्धा जादा घेणार नाही असं पण इकडे कृष्ण ही दुष्यंतला बोलते. कृष्ण ह्या दुष्यंतकडे बघते आणि बोलते की उघड पाहुणा येता आम्ही. आता तेवढ्यामध्ये दुष्यंत तर कृष्णाकडे बघत राहतो. ड्रायव्हरलाही कृष्ण बोलते की चला पटकन गाडी काढा. त्यानंतर आता ज्या काही त्या खाली भाज्या सांडलेल्या असतात त्या बब्या आणि कृष्णा सर्व गोळा करतात आणि त्या टेम्पोमध्ये टाकतात आणि हळूहळू आता टेम्पोमध्ये बसून इकडे पुन्हा निघतात. तर तो टेम्पो जो आहे तो तिथून जातो. आता ही पूजा गुपचूप हे सर्व बघत असते. तेवढ्यामध्ये पूजा आता समोर येते. दुष्यंत बोलतो की अगं तू कुठं होतीस, लपून बसली होतीस की काय इतके केवळ, असं दुष्यंत या गौतमीला विचारत असतो. तेवढ्यामध्ये या दुष्यंतच्या हाताला थोडंसं ब्लड आलेलं या गौतमीला दिसतं. गौतमी लगेच बोलते की अरे डी तुला किती लागले. तेवढ्यामध्ये समोरची काय हळद असते त्या पिशवीतून थोडीशी हळ हळद जी आहे ही पूजा काढते आणि दुष्यंतच्या पोटावरती लावत असते. तेवढ्यामध्ये कृष्णा जी आहे ती गाडीमध्ये बसून चाललेली असते आणि ती वळून आता दुष्यंतकडे बघत असते. दुष्यंत पण तिच्याकडे वळून बघत असतो. पूजा ही या दुष्यंतच्या बोटावर थोडीशी हळद टाकते. दुष्यंत तिला विचारतो की तू कुठे होती ते सांग. तर पूजा बोलते की अरे एखादी मुलगी जर सोबत दिसली ना तर लगेच भांडायला येते, त्यामुळे मला नव्हतं भांडायचं म्हणून मी गाडीच्या मागे जाऊन बसले होते, बाकी काही नाही. आणि तसंही गावाकडचे गावंढळ मुली ज्या आहेत ना त्या आम्हाला आवडत नाही. आपल्या मुलांशी ते हात पकडण्याचे प्रयत्न करतात आणि डोक्यावर नाचतात या गावंढळ मुली, असं पण पूजा ही या आपल्या दुष्यंतला बोलते. कृष्णाची खूप आठवण येत असते, त्याला समोर कृष्णा दिसत असते, कृष्णाचं ते बोलणं ते सर्व समोर दिसत असतं. दुसरीकडे आता ही अगदी जो काही टेम्पो मार्केटला आणायचा असतो तिथे आलेली असते आणि बब्याला ती उठवते आणि बोलते की उठ आता आपली गाडी आलेली आहे. इथेही कृष्णा बाब्याला बोलते की जा गाडी सोडू नये. तर बाब्या बोलतो की ठीक आहे. बाब्या आता गाडीमध्ये बसून ती गाडी सोडण्याचा जातो. इकडे आता कृष्णा तिथे जवळ उभी असते आणि ती आता उतरून लगेच आपल्या घरी जाते. इकडे सावित्री जी आहे ती दरवाजा उघडते आणि कृष्णा आता घरामध्ये जाते. समोर कृष्णाला बघून सावित्री खूप वाकड्या नजराने पुन्हा या कृष्णाकडे बघते. सावित्री आपल्या मनाशी बोलते की अजून उजाडली आणि ह्या पनवतीचे दर्शन झालं, आजहीचा दिवस चांगला नाही जाणार असं सावित्री आपल्या मनाशी बोलते. देवी आई तू सांभाळ ग मला असं सावित्री बोलत असते. तेवढ्यामध्ये आपली भक्ती जी आहे ती जवळ असते, ती लगेच बोलते की आई काय झालं ग, एवढी सकाळी सकाळी कशाला चिडचिड करते असंही भक्ती आता आपल्या आईला विचारते. त्यानंतर कृष्णा जी आहे ती भक्तीकडे बघते. सावित्री बोलते की सकाळी सकाळी पनवतीचं दर्शन झालं, दिवसभर आज मला खूप बोर झाला आहे, या अपशकुनीचं तोंड बघितलं ना माझं डोकंच फिरतं असं पण सावित्री बोलत असते. तर भक्ती बोलते की अगं आई असं नको बोलू, त्या बिचारीला अपशकुन वगैरे काही नसतं आई असं भक्तीला आपल्या आईची समजूत काढत असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री बोलते की तू काय तिची एवढी बाजू घेऊ नको, तिच्या बाजू कशासाठी घेते, तिला बघितलं की माझी दळपायाची आग मस्तकात जाते असं सावित्री बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे भक्ती आपल्या आईला बोलते की आई तू शांत शांत बसणार आहेस की नाही. तर कृष्णा आता आईला बोलते की आई शांत बस, माझ्यावरून प्लीज वाद घालू नको. तेवढ्यामध्ये आता भक्तीला खूप वाईट वाटत असतं. कृष्णा आता जेवढे काही पैसे भाजी विकून आलेले असतात ते सर्व पैसे कुणाला आता या भक्तीला बोलते की हे बघ एवढे पैसे आले आहेत, पाचशे वीस नोटा आहेत आणि ह्या पाचशेच्या दहा नोटा आहेत, आजची कमाई माझी असं कृष्णा ते सर्व पैसे आता भक्तीला दाखवते आणि बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे सावित्री सर्व काही बघत असते. तेवढ्यामध्ये इकडे कृष्णा लगेच बोलते की अगं मला आकडेमोज करता येत नाही म्हणून तुला सांगते पैसे. तेवढ्यामध्ये ते पैसे आता कृष्ण ही मुक्तीच्या हातात देणार तर ही सावित्रीमध्ये ते पैसे हिसकावून घेते. आता कृष्णाला खूप वाईट वाटतं. सावित्री लगेच बोलते की हे फक्त पंधरा हजार रुपये का, तर इकडे कृष्ण हो असं बोलते. यामध्ये वीस नोटा ज्या आहेत त्या कर्जाच्या आहेत, आठ ज्या नोटा आहेत त्या घर खर्चासाठी आहेत आणि दोन नोटा विहीर खाण्याच्या सामानासाठी आहे असं कृष्ण ही सावित्रा बोलते. तर सावित्री लगेच बोलते की तुझी ती विहीर यांनी दोन तुम्ही दोघांनी आमच्या विहिराचं तळ काढलंय असं पण सावित्री भक्तीसमोर बोलत असते. भक्ती या सावित्रीला बोलते की अहो आपलं जे काय सावकाराचं कर्ज होतं ते कृष्णाने फेडले, विहीर कोणी खाणली, कृष्णाने खाणली, ती मुलगी एवढी शेतात राबते तेव्हा चार घास खायला मिळतात, आज ती जर नसती तर आपल्या काय वेळ आली असती, राहिले हे छप्परसुद्धा सावकाराच्या घरात गेलं असतं, त्याच्यामुळे चार पैसे घरात येतात आणि तू तिलाच बोलतेस काय असंही भक्ती आता आपल्या आईला बोलते. तेवढ्या सावित्री लगेच बोलते की ती काय उपकार नाही करत, पैसे देते ते, ती घरात आली आणि माझं कुंकू गमावलं असं सावित्री जेव्हा बोलत असते तेव्हा आता ही कृष्णा जी आहे ती भक्तीला बोलते की जाऊ दे भक्ती दीदी तू गप्प बस. तर भक्ती बोलते की अगं ही तुला काही बोलते, मी कशीशी गप्प बसू सांग ना. तेवढ्यामध्ये कृष्णा बोलते की जाऊ दे शेवटी ती आई आहे आपलं, असं नाही बोलायचं काही पण. या कृष्णाकडे बघते आणि ते पैसे सावित्री डब्यामध्ये ठेवून देते. त्यानंतर कृष्णाही भक्ती बोलते की जाऊ दे तिच्या बोलण्या मला आणि मला काही होणार नाही, शेवटी मी काही उपकार नाही केला, माझं जे काही कर्तव्य आहे ते मी पूर्ण करते असं कृष्णा आता भक्तीला सांगत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही जी काही गौतमी आहे म्हणजे पूजा ती मंजूला सांगते की मी आज काही जरी झालं तरी डीला प्रपोज करणार आहे. आणि खूप छान ही गौतमी तयार होते, अगदी छान ड्रेस घालते आणि हातामध्ये गुलाबाचे फूल घेऊन इकडे या दुष्यंत समोर येते आणि I love you Dushyant असं म्हणते. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली बायजाबाई असते ती आता कृष्णाला कृष्णाला असते आणि हे आपल्या कृष्णा आणि भक्ती या दोघे जयकांतचा जो काही हप्ता आहे तो देण्यासाठी त्यांच्या घरी येतात आणि जयकांतला ते पैसे देऊ लागतात, परंतु डब्यामध्ये पैसेच नसतात. आता कृष्णा ही जयकांतला बोलते की तुझा हप्ता घेऊन आम्ही उद्या येतो आणि इकडे बायजाबाई जे असतात ते आता कृष्णाचं बोलणं ऐकत असतात. तर प्रेक्षकांना आता नेमकं पुढं काय काय होणार आहे हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर हळद हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेची डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.